भोगीसाठी आम्ही काय काय करतो ते पाहणार आहोत. अशा प्रकारे मिक्स भाज्या घेतलेल्या आहेत. जेवढ्या माझ्याकडे उपलब्ध होत्या तेवढ्या मी घेतलेल्या आहेत. यामध्ये वाटाणा, हिरवा हरभरा पण घेऊ शकता, माझ्याकडे नाही आहे. गॅसवर कढई तापवण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण तीन पळ्या तेल ओतलेले आहे. एक चमचा मोहरी टाकली, एक चमचा जिरे घातले, लसूण घातलाय, एक टमॅटो कांदा एक टमॅटो घातलाय कापून. तुम्ही कांदा पण वापरू शकता, मी नाही घातला इथे कांदा. अशा प्रकारे परतून घ्यायची. थोडीशी कोथिंबीर चिरून चिरून घालायची. एक चमचा हळद घातली, एक चमचा लाल तिखट घातले, एक चमचा घरचा मसाला घातलेला आहे. अशा प्रकारे भाजीमध्ये पाणी टाकून भाज्या धुवून घेतल्या सर्व स्वच्छ करून.
एक अशा प्रकारे आपली तीळ लावून भाकरी तयार आहे. जशी मिक्स भाजी करतो आपण त्याप्रमाणेच आम्ही मुगाच्या डा डाळीची खिचडी पण करतो. हिरवी डाळ मुगाची घेतो सालाची, त्यासाठी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे दीड वाटी, अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. गॅसवर कुकर ठेवला आहे, त्यामध्ये तीन पळ्या तेल घातलेले आहे. आमच्याकडं खिचडी करण्याची पद्धत आहे भोगीच्या दिवशी मिक्स भाज्या घालून मग डाळीची खिचडी करतो आम्ही. कढीपत्ता घातलाय, लसूण घातलाय, जिरे मोहरी घातलाय. अशा प्रकारे मिक्स भाज्या सगळ्या धुवून घेतले, ते आपण आता यामध्ये परतून घेणार आहोत.
तर अशा प्रकारे आपला भोगीचा स्वयंपाक तयार आहे. मिक्स भाजी, मूगडाळीची खिचडी, तीळ लावलेली बाजरीची भाकरी या सर्वांनी खाण्यासाठी. धन्यवाद व्हिडिओ पाहण्याबद्दल. आपण आता हा नैवेद्य देवापुढे ठेवणार आहोत.